मनोज जरांगेंची अत्यंत गुन्हेगारी स्वरूपाची पार्श्वभूमी आहे, त्यामुळे त्यांची हीच पार्श्वभूमी लक्षात घेता मुंबई आंदोलनाला परवानगी देऊ नये अशी थेट मागणी करत वकील गुणरत्न सदावर्तेंनी हायकोर्टाचे दरवाजे ठोठावले. सदावर्तेंच्या या याचिकेनंतर तातडीनं ही सुनावणीही पार पडली आणि हायकोर्टानं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांना हाजीर होण्याचे आदेश दिलेत. आता हायकोर्टातल्या सुनावणीत नेमकं काय घडलं, हायकोर्टानं जरांगेंना काय आदेश दिलेत, हायकोर्टाच्या नोटिसीनंतर आता मराठा आंदोलनाचं काय होणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. सगळ्यात आधी तर गुणरत्न सदावर्तेंच्या याचिकेत नेमकं काय होतं ते जाणून घेऊ. तर गाड्या बैलगाड्यांसह अनेक मराठा नागरिक हे मुंबईच्या दिशेला येत आहेत. मनोज जरांगे यांच्या या आंदोलनामुळे मुंबईत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यामुळे या मोर्चाला प्रतिबंध घालण्यात यावा, सरकारनं या मोर्चावर कडक कारवाई करावी अशी मागणी वकील गुणरत्न सदावर्तेंनी केली. न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठासमोर या याचिकेवर तातडीची सुनावणी पार पडली. सदावर्तेंच्या याचिकेला उत्तर देण्यासाठी राज्य सरकारकडून राज्याचे महाधिवक्ता डॉक्टर बीरेंद्र सराफ देखील न्यायालयात उपस्थित होते. आता या प्रकरणी युक्तिवाद करताना सदावर्ते काय म्हणाले तर मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थकांना मुंबईत आंदोलनाची परवानगी न देण्याची मागणी सदावर्तेंनी आपल्या याचिकेतून केली. हजारो बैलगाड्या, ट्रॅक्टर आणि लाखो लोक शहरात आल्यास काय करायचं हे राज्य सरकार बघेल. ज्या मार्गाने मुंबईकडे निघाले ती शहरं त्यावेळी बंद करावी लागली. आज पुण्यात लोकांना या आंदोलनाचा फार त्रास झाला. शाळा, कॉलेज, दुकानं बंद करावी लागली. काही तासात जरांगे आपल्या ताफ्यासह ठाण्यात पोहोचतील. हजारो बैलगाड्या, ट्रॅक्टर शहरात आली तर ट्रॅफिकची काय अवस्था होईल असा दावा सदावर्तेंनी हायकोर्टात केला. सदावर्तेंच्या युक्तिवादानंतर महाधिवक्ता बीरेंद्र सराफ यांनीही सरकारकडून बाजू मांडली. आमच्याकडे अद्याप मनोज जरांगे किंवा त्यांच्या कुणाकडूनही आंदोलनाची परवानगी मागणारं पत्र आलं नसल्याचं सराफ यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलं. हजारो लोक मुंबईच्या दिशेनं येत आहेत हे खरंय. राज्यातल्या प्रत्येकाला आंदोलन करण्याची परवानगी, पण त्यांना कुठल्याही प्रकारची अधिकृत परवानगी दिलेली नाही. कायदा आणि सुव्यवस्था राखणं ही राज्य सरकारची जबाबदारी आहे आणि त्यासाठी आम्ही योग्य ती पावलं उचलायलाही तयार आहोत. पण प्रशासनावर सर्वांचे अधिकार अबाधित राखण्याची जबाबदारी पण आहेच. आम्ही एखादं पाऊल उचलू आणि त्याचे विपरीत परिणाम झाले तर जबाबदारी कुणाची हा देखील प्रश्न असल्याची भूमिका महाधिवक्ता डॉक्टर बीरेंद्र सराफ यांनी राज्य सरकारच्या बाजूने मांडली. सराफ यांच्या स्पष्टीकरणानंतर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तुम्हाला आदेशांची काय गरज असा सवाल हायकोर्टानं उपस्थित केला. यानंतर जरांगेंच्या मुंबईतील आंदोलनाबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यासाठी तयार असल्याचं स्पष्टीकरण सराफ यांनी मुंबई हायकोर्टात दिलं. मराठा आंदोलनामुळे मुंबईतलं जनजीवन विस्कळीत होणार नाही ही जबाबदारी राज्य सरकारची असे खडे बोल हायकोर्टानं सुनावले आणि हजारो बैलगाड्या, ट्रॅक्टर आणि लाखो लोक शहरात आल्यास काय करायचं हे सरकारनं पाहायचं आहे असं सांगत जरांगेंना हायकोर्टाकडून नोटीस जारी करण्यात आली. आता जरांगेंना दिलेल्या नोटिसीत नेमकं काय आहे?
तर मनोज जरांगेंना उच्च न्यायालयात हजर होण्याबाबत नोटीस बजावा. आझाद मैदान पोलिसांनी जरांगेंना नोटीस बजावावी. आझाद मैदानात 5000 पेक्षा जास्त लोक येऊ शकत नाहीत हे देखील कळवण्यात यावं असे निर्देश न्यायमूर्तींनी दिलेत. आता सदावर्तेंच्या याचिकेवरील सुनावणी 2 आठवड्यांसाठी तहकूब करण्यात आली आहे, पण गरज वाटल्यास सदावर्तेंना पुन्हा हायकोर्टात येण्याची मुभाही देण्यात आली आहे. त्यामुळे आता प्रश्न असा उपस्थित होतो की जरांगेंच्या आंदोलनाचं काय होणार? जरांगे पुण्यात दाखल झाले तेव्हा मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली. 7 किलोमीटरच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. परिणामी जनजीवन विस्कळीत झालं. शाळा, कॉलेज, दुकानं बंद ठेवावी लागली. आता पुण्यातच ही परिस्थिती आहे, तर हा मोर्चा मुंबईत दाखल झाला तर पुण्यातली आजची परिस्थिती बघता मुंबईत काय होऊ शकतं याची कल्पना येते. शेअर मार्केट, मंत्रालय, हातावर पोट असणारे लोक, खासगी कंपन्यात काम करणारी लोक, शाळा कॉलेजात जाणारे विद्यार्थी, सगळ्यांच्याच दैनंदिन जीवनावर या आंदोलनाचा परिणाम होऊ शकतो. करोडो लोक मुंबईत धडकणार असल्याचा दावा जरांगेंनी केलाय. आझाद मैदानासाठी जरांगे आग्रही आहेत आणि त्यासाठी त्यांनी कायदेशीर पत्रव्यवहार केल्याची बातमीही समोर येत होती. पण आता असं कोणतंही पत्र आपल्याला मिळालं नसल्याचा दावा सरकारच्या वतीनं करण्यात आलाय. त्यामुळे जरांगेंचं हे आंदोलन आता कायद्याच्या कचाट्यात पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता हा सरकारचा निर्णय नसून न्यायालयाचा निर्णय आणि जरांगे न्यायालयापेक्षा मोठे नाहीत असंही सदावर्ते म्हणालेत. त्यामुळे मग प्रश्न असा पडतो की हे आंदोलन टिकणार की नाही? आता जरांगे म्हणतायत की आमच्याकडे पण वकील आहेत, मराठे सदावर्तेंना घाबरत नाहीत, न्याय मंदिर आम्हालाही 100% न्याय देईल, कारण आम्ही शांततेनं जातोय, शांततेत आंदोलन करतोय. पण महाधिवक्ते म्हणाले की आम्हाला परवानगीसाठी कोणतंही पत्र मिळालं नाही, तर जरांगेंनी मुंबईच्या बाहेर आंदोलन करावं. आता जरांगेंचं आंदोलन कायदेशीर कचाट्यात अडकलं तर आरक्षणाचं काय होणार? विना परवानगी आंदोलनामुळे जरांगे अडचणीत येतील असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.